तो अशी परिस्थितीत जेव्हा काँग्रेस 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 पक्ष मोठा पक्ष आहे as far as voter base is concern, पण त्या त्याचप्रमाणे कोणी चर्चा केली नाही. हो, जो आंतरराष्ट्रीय प्रवक्ते आहेत उबाठाचे, ते बडबड करतात बडबड करतात, त्यांच्या बडबडचे आधी सगळे एकदम त्यांचे एक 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 धमकीमुळे ते सगळे शांत बसतात.
त्यांच्याबद्दल बीजेपीला खूप आक्षेप आहे, तुम्हालाही आक्षेप आहे?
आक्षेप म्हणजे भाजपला जे काही आहे म्हणजे या या देशात कोणाला त्याचप्रमाणे ऐकायला नाही पाहिजे, विचारायला नाही पाहिजे, हा हा प्रश्न होऊ शकत नाही.
हम्म.
तो ज्याप्रमाणे त्यांनी प्रवक्त्याने काय सांगितलं की राहुल गांधीला पंतप्रधान बनवायचं आहे ना,
हम्म.
तर सांगलीच्या सीटच्या तुम्ही बद्दल तुम्ही काहीतरी बोलू नका.
काही बोलू नका
तर मग ते सगळे सीट तुम्ही घ्या <laughs> राहुल गांधीला पंतप्रधान बनवण्यासाठी. आता काँग्रेसला सांगा घरी बसा, आम्ही सगळे घरी बसतो, तुम्ही राहुल गांधीला पंतप्रधान बनवा, तुम्ही सगळे सीटवर फोर्टी एट सीटवर तुम्ही लढा. हा हा काय <laughs> मतलब हे हा मूर्खपणा आहे आणि त्या मूर्खपणाचा कोणी विरोध करत नाही. दिल्लीपासून मुंबईपर्यंत जे काही नेते मंडळी काँग्रेसचे आहेत, जे पदावर बसलेले आहेत, कोणी काही बोलत नाही.